आपण पाहतोय संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर काढलेल्या चित्रपटाची टीम आता केजमध्ये कान्हेरी रोड या ठिकाणी पोहोचलेली आहे. त्यांचा सत्कार केजवासियांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येतोय. आपण पाहतोय या ठिकाणी केज शहरामध्ये संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या वर काढलेल्या चित्रपटाची ही सगळी टीम, या चित्रपटाचे डायरेक्टर आणि सर्व टीम या ठिकाणी आलेली आहे. आणि आपण पाहतोय की या टीमचं या ठिकाणी केजच्या वतीनं सहर्ष स्वागत या ठिकाणी होत आहे. या चित्रपटातले हे सर्व कलाकार. सव्वीस एप्रिलला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रकाशित प्र प्रसिद्ध होणार आहे, पाहायला मिळणार आहे लोकांना. आणि त्या अनुषंगानं आज केज शहरात या चित्रपटाचे विशेषतः निर्माते, डायरेक्टर आणि सर्व कलाकार या ठिकाणी आलेले आहेत.
असं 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 काय करा, सगळेच असं असं व्ही आकार हो सगळे, असं व्ही आकार हो सगळेच, सगळेच असं व्ही आकार इकडून या पुढे. या ना, या ना सर, इकडून या.
आपण पाहतोय सकल मराठा समाजाच्या आरक्षण आंदोलनासाठी माननीय मनोज जरांगे दादा पाटील यांनी संपूर्ण योगदान दिलं आणि त्यांच्या या जीवन कार्यावर आणि त्यांच्या प्रवासावर जो एक खास चित्रपट काढण्यात आलेला आहे त्या चित्रपटाचे डायरेक्टर आणि कलाकार या ठिकाणी केज शहरात आले असता केजवासियांच्या वतीनं त्यांचं उत्स्फूर्त असं स्वागत करण्यात आलं आहे. खरं तर माननीय मनोज जरांगे दादा हे केवळ मराठा समाजाच्या या एक आंदोलनासाठी नाही, तर त्यांनी समस्त बहुजन समाजाला दाखवून दिलं आहे की राजकारणाबाहेर आम्ही सुद्धा आमची एक ताकद उभा करून आपल्या समाजाला न्याय देऊ शकतो आणि याचं अनुकरण कदाचित महाराष्ट्रातील इतर बहुजन समाजातील इतर जाती समूहाला सुद्धा होऊ शकतो असा चित्रपट या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि त्या चित्रपटाचे कलाकार या ठिकाणी आज केज शहरात या भव्य अशा दिव्य आपण बघू शकता या गाडीसह या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यावेळी त्यांचं सहर्ष स्वागत समाजाच्या वतीनं आणि सकल बहुजन समाजाच्या वतीनं आपण म्हणूया, कारण सर्वच या ठिकाणी समाज बांधव या सत्कार समारंभासाठी उपस्थित आहेत.
आपलं केज शहरात सर्व उत्स्फूर्त स्वागत होतंय. तर काय सांगाल या निमित्तानं?
जय शिवराय सगळ्यांना. मी अभिनेता रोहन पाटील. माझे ह्याच्यापूर्वी बरेच सिनेमे रिलीज झालेत, पण आपण पाहतो की सध्या गेल्या पाच सहा महिन्यापासून राज्यभर जे एक नाव गाजते मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्यावरती आम्हाला काहीतरी करावं वाटलं. एक संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील ह्या नावाने आम्ही मराठी सिनेमाची निर्मिती केली. खूप चांगला विषय की जरांगे पाटलांचा संघर्ष आपण यश आता टीव्हीला बघतोय, मीडियात बघतोय, पण जरांगे पाटलांचा संघर्ष आम्हाला पुढे दाखवू वाटला, कारण आपण सगळे जरांगे पाटलांना लाठीचार्जच्या नंतर ओळखायला लागलो, पण इथपर्यंत जे यश दिसतंय हा यश काय एवढ्या कालावधीचं नाही, गेल्या दहा पंधरा वर्षापासून ते संघर्ष करतायत आणि हे कुठंतरी पडद्यावर आणावं वाटलं. आणि चित्रपट असं माध्यम आहे की एका क्षणात मोठ्यापासून ते छोट्यापर्यंत पोहोचवणारं माध्यम चित्रपट माध्यम आहे. ह्याच्यामध्ये मी माननीय जरांगे पाटील साहेबांची भूमिका साकारली. सव्वीस एप्रिलला येणाऱ्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला हा सिनेमा राज्यभर मराठी चित्रपटसृष्टीच्या इतिहासात सगळ्यात मोठ्या पद्धतीने रिलीज होतोय आणि मला सगळ्या मराठा बांधवांना आणि इतर जातीतल्या लोकांनाही सांगायचं की हा सिनेमा आपण बघा. हा सिनेमा एक संघर्ष काय असतो आणि संघर्ष केल्यावर माणूस कुठं पोहोचू शकतो हे दाखवणारा सिनेमा आहे. कारण हा सिनेमा एका जातीवरती नाही, एका व्यक्तीवरती आहे. एक व्यक्ती आपल्या जातीसाठी काय करू शकतो हे प्रत्येकाला आदर्श देणारी गोष्ट आहे आणि आपण ती बघाल आणि ह्या सिनेमाला डोक्यावर घ्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला हा सिनेमा राज्यभर सगळीकडे रिलीज होतोय, आपण तो बघा. धन्यवाद.
निश्चितच सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला हा चित्रपट रिलीज होतोय असं सांगितलंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की एक संघर्ष काय असतो आणि प्रत्येक व्यक्ती, सामान्य व्यक्तीसुद्धा आपल्या संघर्षातून, आपल्या प्रामाणिकपणातून आणि आपल्या इतर गुणातून एक मोठं आंदोलन उभा करू शकतो, असा हा चित्रपट संदेश देतो आपल्याला.
हो.
निश्चित आवाहन केल्याप्रमाणे सव्वीस एप्रिलला आपण सर्व नक्कीच हा चित्रपट पाहावा अशी सर्वांनाच पुन्हा एकदा विनंती आहे.